अरे यार मित्रांनो, हे बघू शकता इथे मस्त वाटतं एकदम, वरतून पाणी येते इथे आणि ते खाली जातो पुढेपर्यंत, मंदिराच्या समोरच आहे मस्त एकदम. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सकाळ सकाळी मस्त नाश्ता वगैरे करून झाला, झुणका भाकर खाऊन, आणि आत्ता मी निघालो आहे भुईबावड्यामध्ये, कारण आज शुक्रवार आहे. भुईबावड्यामध्ये ना बाजार असतो, तर त्यासाठी तिकडे चाललो आहे. जरा जाऊन बघून येऊया. जास्त दुकानं वगैरे नसणार, कारण कसं आहे आता पाऊस वगैरे खूप आहे आणि कशी सर्वांची शेतीची कामं वगैरे चालू असतात, त्यामुळे जास्त दुकानं वगैरे नसतात. पण आपण जाऊन येऊया, थोडा फिरून येऊया तिकडे. शाळा चालू आहे. मस्त वाटतं जरा गावाला. मित्रांनो, या इथे एक ना मधाचं पोळ आहे, झूम करून हा दिसतंय याच्यामध्ये सुद्धा. समोर इथे आहे ना मधाचं पोळ आहे ते. आता येताना दोन दिसलेत, एक त्या अगोदर दाखवलं नाही कारण दिसलंच नसतं. मित्रांनो, या ठिकाणचा व्ह्यू बघा, मिनी धबधबा.
मस्त एकदम. हे पाणी ते खाली जातं, असं जो दाखवला होता ना मिनी धबधब्यासारखं छोटा, इथूनच पाणी जातं. खडक पुढे पण इथे दिसतोय. मित्रांनो, या ठिकाणी क्यू बांधलेत माशासाठी. मित्रांनो, थोडा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. इथे क्यू वगैरे बांधलेत. त्या ठिकाणी सुद्धा आहे. हे चढणीच्या माशांसाठी वगैरे आहे. आणि त्या साईडला एक आहे, त्या साईडला पुढे नाही जात आहे. हा, त्या ठिकाणी पाळणे लावलेत पण. भुईबावडा गावची नदी. मित्रांनो, भुईबावड्यामध्ये एंट्री आहे. कोणाचं? अरे यार, भुईबावडा मार्केट आहे इथे. आणि इथून वरती गेल्यावरती ना आमचं कॉलेज होतं. इथून सीधा वरती जायचं, पुढे चालत थोडं, तिथे कॉलेज आहे. मित्रांनो, आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये. आपल्या वाडीत जे गजालीन माता मंदिर आहे तिथे चाललोय दोघेजण. चला जाऊन येऊया आपण मंदिरामध्ये.
हा रस्ता होणार होता, अजून झाला नाही आहे.
कमी झालं असेल जरा.
आता पाऊस तर कंटिन्यू आहे ना, असेल पाणी.
जरा 1 मिनिट आणि कमी झालं असेल, 1 मिनिट.
त्या ठिकाणी आपली पाण्याची टाकी आहे तिथे एक.
अरे भगवान, पाणी बघ काय आहे.
मग पाण्याचा मित्रांनो आवाज बघा किती येतोय. मेमध्ये लास्ट टाइम इथे आलो होतो, माहिती आहे, खोदलं होतं, त्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी.
खेकडे काय भेटतील माहिती आज?
हा अरे खेकडं भेटतील इकडे.
आज रात्री खेकडे काय भेटतील? अरे आत्ता भेटतील दगडी उपसल्या तर. चल खाली जाऊन बघूया.
पहिला वरचं हे दाखवायचं.
हे पाय पहिला पाया पडून ये ना.
हा पहिला मंदिरातून जाऊन येऊया.
बाई, हे काय वन साइड वाटतं रे आता. हे बघ. अरे बाबा, लयच पाणी आहे.
आंघोळ करायला भारी एकदम.
चांगला फोटो काढशील का माझा?
हा नंतर काढूया, जाऊन येऊया. चला अगोदर मंदिरामध्ये जाऊन येऊया आणि मग तिकडे जाऊया.
फोटो.
आता पाणी थोडं कमी झालं, पाऊस होत. अरे मी भिजलो भिजलो, घरात शिव्या घालतील. चप्पल कुठे पुढे आणलीस?
जाऊ दे.
आयला पाय घसरतो याच्यावरून, एवढे पाय घसरतायत ना इथे. आणि हा इथूनच गेला चालत वरती.
चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. इकडे आल्यावरती ना मस्त वाटतं एकदम. पाणीचा आवाज बघा किती येतोय. मित्रांनो पर्यटनासाठी सुद्धा इकडे चांगलं आहे, बेटर आहे आमच्या इकडे, कारण इथे सुद्धा असं. आणि पुढे थोडं आतमध्ये जंगलामध्ये जायचं आहे, तिकडे एकलता कडा एक आहे आणि तीन कडे म्हणून आहे, दोन आहेत, तिथे सुद्धा जायचं आहे. ब्लॉग जर आता मध्ये जर वेळ भेटला तर ब्लॉग बनवायला तिकडे नक्की जाणार, किंवा गणपतीमध्ये जेव्हा गावी येणार त्यावेळेला जाऊन नक्की ब्लॉग बनवेल त्या साईडचा. पण कसं ते जंगलामध्ये खूप आतमध्ये पडतं, त्यामुळे सहसा कोण इकडे येत नाही जास्त आणि अपरिचित आहे, म्हणजे कोणाला अजून एवढं काही माहीत नाही या साईडचं आमच्या गावामध्ये वगैरे इकडे. हा बघा खेकडे शोधायला सुरुवात. नाही पुढे नाही जात आहे, पाय घसरला तर पडा होईल परत. मित्रांनो हे बघू शकता इथे मस्त वाटतं एकदम, वरतून पाणी येतं इथे आणि ते खाली जातो पुढेपर्यंत, मंदिराच्या समोरच आहे मस्त एकदम. या बाजूने दाखवतो थोडा पुढे जाऊन त्या बाजू खाली. पर्यटनासाठी अजून काहीतरी करू शकतो इकडे. इकडे गाडी येण्यासाठी पण आता चान्स आहे, कारण हा आता पूर्ण रोड सारखंच केलंय.
मित्रांनो, ही गांगणवाडी आहे इथे आणि हे पेरूचं झाड आठवलं असेल, अगोदरचा आपला एक व्हिडिओ आहे पेरू चोर करून. ह्या पेरूच्या झाडावरचे पेरू चोरायला आलो होतो आम्ही. मित्रांनो, भुईबावडा वगैरे मस्त फिरून आलो आणि आत्ता चाललो आहे मी रेशनिंगवरती, पण थोडं काम होतं त्यासाठी तिथे चाललो आहे. आता गांगणवाडीमध्ये आहे. या साईडला जो मागे हा रोड गेला आहे हा इकडे आमच्याकडे जातो आणि इथे पुढेच रेशनिंगचं दुकान आहे आणि त्याच्या पुढे इथे हायस्कूल आहे. हा रोड इकडे शेवरीपाड्याकडे जाणारा आणि हा आमच्याकडे जातो. इथे गांगणवाडी आहे आणि गांगणवाडीच्या पुढे आमची वाडी. चला जरा रेशनिंगवरती जाऊन येऊया. पाऊस कंटिन्यू चालला आहे, जातच नाही आहे. मित्रांनो, हे इथे रेशनिंगचं दुकान आहे आणि इथून पुढे आल्यानंतर हायस्कूल आहे आमचं. बघितलं असेल अगोदरच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जरा जाऊन येतो तिथे बघून, सुटला असेल आता. कोण मी रविवारी संडे. जावा जावा, तुमची गाडी आली. 4ची ST 4:30ला आली. चला, माझं पण काम झालं, चाललं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ ॲक्च्युली जास्त मोठा नाही आहे, कारण जास्त मोठे व्हिडिओ टाकत नाही, कारण गावाला नेटवर्कचा इश्यू आहे थोडा, त्यामुळे जेवढे जमते तेवढे छोटे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो आहे. आणि कारण कसं इथे वायफाय नाही, काही नाही, मोबाईलच्या नेटवरती व्हिडिओ अपलोड करावा लागतो, त्यामुळे छोटे व्हिडिओ स्टार्टिंगला आता अपलोड करतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया का आपण नवीन व्हिडिओसोबत लवकरच.